नमस्कार भावा बहिणींनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. हे दिसतंय का कोण मेहंदीचा मेहंदी काढायला लागली पुरीसनी वा. उद्या हाय भावाचा उपवास हवा. आणू झोपलेली उठून बघायला लागली मेहंदी म्हणलं का लागलंय वा अनुला पडली उंबऱ्यावर चौकटीवरच. हे सिमेंटचं असतं का नाही ते चौकटीच्या कडेला असं हे केलेलं, ते बॉर्डर राखलेलं का ते लागले कसलं लय जबरदस्त. लागल्या लागल्याच गुळमा आला लगेचच. आणि ते दात बुडले आणि त्याचं ते खडं वाळूच त्याच्या असत्यात ती कॉन्क्रीटचं ती मग अशी असं बुडलं. अंधार बाहेर आहे ना, पोतं टाकलं होतं, पाऊस येतोय बाहेर म्हणून पोतं टाकलं होतं पाय पुसून घरात यायला. त्या पोत्यात अडकलं डायरेक्ट त्या ह्याच्यावर पडलं. कठीण म्हणून स्वस्त या लय जबर लागले बरं. असं पाणी उमकारलं आणि उमकारलंय त्याच्यावर त्या टेंगळावर. तुलाच काढायचं आता वे गुडाला काढू दे की, गुडीला काढूया आधी मेहंदी. आता उद्या भावाचा उपास, परवा दिवशी पंचीम. आणि पोरांची हौस आपण नाही करायचं कोण करायचं? असं बस गुडा इकडं इकडे बस.
मी भावाचा उपास धरणार आहे.
तू धरणार आहे?
गेल्या वर्षी धरला.
दिदा आमची म्हणते भावाचा उपास धरणार आहे. आता ती काय चौथीला आहे म्हणा, धरलं तरी काय तिचा हे नाही. गेल दोन वर्ष झालं ती धरते उपवास आता भावाचा. काय येत नाही मेहंदी बरं का काढायला, आपलं फुलं बिलं पाकळ्या बिकळ्या काढून काय तर पोरांचं ते म्हणते ते की मन समाधान करायचं. इथे बस बस खाली बस. मेहंदी म्हणलं का लेकरं लय हरकते ते. आमचं आण्या बी हरकतं बरं का, पण त्याला काय होतं माहित आहे का, पुसून टाकतंय जागा असलं का, म्हणून झोपूस तर त्याला काढायचीच नाही मेहंदी. तुला काढायची आणू मेहंदी? हम्म आणू थांब, हिची होती, हिची झाली का तुला काढायची? हा शानी आहे बाई आमची. हा झोपा मांडी, तुला काढते, झोप तवर झोप. गुडीला काढते मग तुला काढते. हा तू समजा तोंडाला लावल बरं, आधी तुला हिला आधी काढते. हा ती मोड फुल मोडल, आपलं आडवं तिडवं काढलंय ती बी मोडून जायचं. हिला काढते की एक फुल.
माझ्यासारखं
आणि किती हात दाव तेव्हा काय असं हातानं ह्या हातावर काढली तर ह्या हातानं पुसून टाकली, अंगालाच पुसली डायरेक्ट.
अंगाला.
मग काय करायचंय काढून तुला? होय आणू
आता बुटलो.
पुसू नको, आज फुकायचं त्याला, वाळवायचं चांगलं. आज फुकायचं, फुक फुक त्याला, पुसून काढायचं ना हातानं, नाही तर कोलगेट दिल्यावर दात बीत घासायचं त्यानं. लय अवघड आहे अनुचं, काय करल सांगता यायचं नाही तिथं. ए का करते? बिया वाटतंय याचं मेहंदी खायचं येत नाही व आपलं काहीतरी. हो का कसं कुणीकडे बी कुणीकडची ब्रश कुणीकडे बी चालली आहे.
चार काढल्याचे.
काय तर काढून काय तर काढून व्हायचं मोकळं. सरळ काटकोन तिरकोन काढा, एवढी शाळा बी शिकलो नाही की आपण. येतंय आपलं तेवढंच म्हणायचं येडं वागडं. त्यांना नाही काय कळत एवढं व. पण आमची अंकिता आहे का अंकिता, तिला लय कळती डिझाईन. ही चुकलं आणि इथं रेषा अशाच केल्या आणि मला म्हणजे चांगलीच काढली नाही, तिला म्हणजे चांगलीच काढली ना अशी करत बसती बघा. लय आमची ग- अंकिता आगाव आहे, हिला काय कळत नाही एवढं. पण आपलं काढलंय ना फुल बिल काहीतरी बाद झालं आहे का नाही गुलाचं. आणि अनुला तर काय जिलबीचं आकडं दिलं तरी काय कळणार नाही.
आ पुसत्या.
तिया
हम्म. फुगाचं.
असू दे, ते काय राखणार आहे मी.
पुसल्या.
असू दे, त्याला काय कळत नाही न वळत नाही. अं. मला जिथं येत नाही डोंबाल बी.
रंगड्या तुटलं नाही तर मेहंदी अनुची.
रंग आहे तिला काय. थांब ही जीव दे मग काढते आता तुला. म्हणून हिला झोपवत होती. मेहंदी म्हणलं का उठून बसली लगेच. लागलेलाच आहे का काय? दुखतं बिकतंय का? कुठं लागलं तुला बघू? कुठं लागलं ग तुला?
इथं.
तिथं लागलं. दमानं चालायचं ज्याला. हं? दमानं चालावा, दमानं पळावा. पळतय तर माईंदाळ. मगाशी तर ती या या महिने करत होत, त्यांच्या मोहरं पळते ती. या मग वांदा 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 करते ती. पडल करल लागल असलं काय नाही. गुडघा फुटल पडल्या मग काय, गुडघा तर फुटतंय नाही तर डोकं तर फुटतंय, ठरलेलंच आहे.
चांगली येते का? हम्म चांगली काढली का मी? काढली म्हणायचं आपलं काय कळू नाही तर वळू आहे का नाही कुणाला. तर ही मला नीट बसू बी देना, काहीच करू देना. उठ बर, मांडीवर बसायचंय. झोप. लागू देऊ नको तसं, बसू नको. अशी काढते की मेहंदी. अजून हिजा लेकरांचं कोपरापासनं काढ, तळ हात तेवढंच भरलंय आणि बसलंय नाही. कोपरापासनं काढ, पुन्हा नखपालीस पायाच्या बोटाला लाव, हाताला लाव. काय ग आणू तुझं आणू?
मला हाताला आधी आधी कर.
पुन्हा दिदीला काढायचं दोन हात, हिला काढायचं दोन हात,
मला करायचं.
आण्याला काढायचं. होय आण्या?
मम्मी, दोन दोन कोणात होत नाही तिघीच.
हम्म नाही होत.
दोन दोन हो हात. मुगरा ह्यांच्या होता.
होतंय. मी काढाय बसल्या मस्त दहाच होते ते. मी काय करणार, असं भलं मोठं फुल काढणार, मधलं मोकळंच राहतंय की मग. उठ की आणू ग, तू अशी करायला लागली ग बाई. स्वतः बी नीटनीटकं काढून घेत नाही, दुसऱ्याला बी काढून देऊ देत नाही.
तीस
बघितलं का? या असा आणू दमवतोय बघा इतकं. अनु काय पंचायत लागली?
पंचेचाळीस झाली ती. दोन शब्द पन्नास लिहायचे तर
अजून पाच राहिलं.
पाच या पाच इकडे पन्नास.
हं. हो का कशी मेहंदी काढली आहे सांगा. हो का दिसते का कॅमेऱ्यात अंधार ज्याला? मस्त बल आहे की उजेड आहे. कशी काढली सांगा. आता एवढं राहिलंय अजून.
मला शहात आहे.
देव ती बी हात आहे का? ती मजूला की शर्टात आता येत नसतं, तळ हातच आहे. कुठं शर्टच आहे की वर तर
मला शाळा.
महाग सारायचा पण काढायचाच वे.